नमस्कार मंडळी, मी आहे the social दादा आणि हा आहे माझ्या भटकंतीचा आठवणींचा कॅनव्हास. जगभरातील ठिकाणांचे भन्नाट फोटोज, भन्नाट व्ह्यूज आणि भन्नाट अनुभव घेण्यासाठी तयार आहात? मग चला फिरायला जाऊया. तर आज मी आलो आहे, आता काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी हे असं करतोय, काहीतरी वेगळं, मजा येते करायला. तर आपण आलो आहे पार्कमध्ये आणि हे पार्क आहे खूप छान, माझ्या घराजवळ आहे. मस्त ऊन असेल तर खूप छान दिसतंय हे. तुम्हाला फोटोज वगैरे दिसेल आता, एवढंच. Thank you. Follow करा आवडला असेल तर, नाही तर पुढची रील बघा.